मराठा म्हणजे एक जात नाही तर छत्रपतींच्या महाराष्ट्रातील प्रत्येक जात म्हणजेच मराठा असून एकट्या मराठा जातीचे सैन्य नव्हते तर त्यात सर्व अठरा पगड जाती धर्माचे व बारा बलुतेदार यांना शिवरायांनी मावळा शब्दात सर्वांना एकत्र केले होते. यामुळेच आपण मुस्लिमांसह सर्व जाती धर्माचे लोक एकोप्याने राहत आहोत असे प्रतिपादन सौरभ खेडेकर यांनी केले. सौरभ खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेल्या जिजाऊ रथयात्रेचे आगमन सोमवारी सायंकाळी मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस मराठा जोडो अभियान या यात्रेचे आगमन झाले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सौरभ खेडेकर हे बोलत होते. पुढे बोलताना खेडेकर म्हणाले की जिजाऊने सोन्याचा नांगर फिरवून पुणे वसवले आहे. पुण्यातील लाल महालात सहा हजार पाचशे किलोमीटर प्रवास करून जिजाऊ रथयात्रेची सांगता होणार आहे. सर्वांच्या वतीने शिवजयंती साजरी होत आहे. मात्र अलीकडे दोन तीन वर्षात हे वातावरण नासवण्याचे कार्य काही घातक शक्तींकडून करण्यात येत आहे. हे वातावरण शांत राहण्यासाठी सजग नागरिकांनी बाहेर पडले पाहिजे. युवकांना मार्गदर्शन करायला हवे. आपण सर्वांकडून जबाबदारी स्वीकारून दंगलमुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रयत्न व्हावेत. प्रगतीसाठी शांतता समन्वयाचे वातावरण असले पाहिजे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांशी एकरूप झाले पाहिजे. यात्रेस प्रचंड प्रतिसाद लाभत असून विचारांची भूक खूप वाढली आहे. वेग वाढवून शांतता प्रस्थापित करावयाची आहे. आरक्षण हे तर हक्काचेच आहे, ते मिळालेच पाहिजे, पण ते एक ध्येय असू नये असेही खेडकर म्हणाले. नोकऱ्या शिल्लक नाहीत, त्या भरल्या जात नाहीत. यामुळे विचार करून सावध पावले उचलली पाहिजेत. यासाठी उद्योजक व शेती व्यवसाय करायला हवा. जे टाळता येईल ते टाळले पाहिजे. सर्वांनी आधी लग्ने केली पाहिजेत. असलेल्या पैशाचा काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. कोण कबरीचे काढतो, कोण दुसरेच काही काढतो, यामुळे भावनिक होऊन काही करू नका. नवीन समाज निर्मिती झाली पाहिजे असेही शेवटी सौरभ खेडेकर म्हणाले. टेंभुर्णी येथील संभाजी चौकापासून शिवाजी चौकापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून तेथे सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी शेकडो शिवभक्तांनी जिजाऊ रथाचे दर्शन घेतले. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप यांनी प्रास्ताविक केले. यावेळी डॉक्टर गजानन पारखी, उमाकांत उफाडे, प्रदेश संघटक मनोज गायकवाड, राज्य संघटक सभापती विक्रमसिंह शिंदे, माजी उपसभापती तुकाराम ढवळे, भाजपचे तालुका अध्यक्ष योगेश बोबडे, रयत क्रांतीचे प्राध्यापक सुहास पाटील, सचिन खुळे, तालुका कार्याध्यक्ष शिवसेनेचे तालुका प्रमुख मधुकर देशमुख, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी तालुका अध्यक्ष औदुंबर भाऊ देशमुख, तांबवे गावचे नेते राजाराम भाऊ खटके, तात्यासो पाटील, माननीय जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ दिनेश जगदाळे, राका सदस्य प्रहार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अमोल जगदाळे, मार्केट कमिटीचे संचालक नागनाथ खटके, टेंभुर्णी सरपंच सुरजा बोबडे, सामाजिक कार्यकर्त्या शीलाताई पाटील, जिजाऊ ब्रिगेडच्या प्राध्यापक मीनाक्षी जगदाळे, माजी सभापती यशोदाताई ढवळे, संजीवनी आरबोळे, आरपीआयचे संघटक परमेश्वर खरात, संभाजी ब्रिगेडचे तालुका संघटक सतीश चांदगुडे, आरपीआयचे जयवंत पोळ, शिवसेनेचे टेंभुर्णी शहर प्रमुख सुरेश लोंढे, सापटाणेचे माजी उपसरपंच दत्ता ढवळे, टेंभुर्णीचे सामाजिक कार्यकर्ते गोरख बाप्पा देशमुख, सोमनाथ महाडिक, यशोदीप कॉम्प्युटरचे संस्थापक अध्यक्ष गोरख खटकेसर, नानासाहेब ढवळे, चव्हाणवाडीचे माजी सरपंच हनुमंत चव्हाण, राजकुमार भोसले, मराठा सेवा संघ शहराध्यक्ष पपेश पाटील, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष योगेश मुळे, वैभव महाडिक, ग्रामपंचायत सदस्य भीमराव भरगंडे, दादासो पिसाळ, विजय काळे, अजय गायकवाड, तालुका अध्यक्ष कॉम्रेड आ शंकर नागणे, कार्यालयीन सचिव अशोक खटके, गणेश केले, सोमनाथ काका कदम, चव्हाणवाडी टे ब्रिगेडचे अध्यक्ष अविनाश नांगरे, रामभाऊ मिटकल यांच्यासह परिसरातील पदाधिकारी, महिला, पुरुष मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एजी चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
आजच्या या आपल्या कॉर्नर मिटिंगच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले अर्जुन अर्जुनराव तनपुरे सर, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, इतर सर्व पक्षांचे पदाधिकारी, आपल्या या टेंभुर्णी नगरीच्या सरपंच, प्रथम नागरिक आणि जमलेल्या समाजबंधू भगिनींनो, मराठा सेवा संघाच्या माध्यमातून या जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियानाचं आयोजन या महाराष्ट्रामध्ये करण्यात आलं. अठरा मार्चला शहाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या वेरूळ येथील गडीवरून या रथयात्रेचा शुभारंभ झाला आणि एक मेला महाराष्ट्र दिनी पुण्यातील लाल महल, जिथे जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरून आजचं हे पुणे शहर वसवलं, त्या स्वराज्यजनी जिजामातांच्या लाल महालामध्ये या रथयात्रेचा समारोप होणार आहे. ही रथयात्रा पंचेचाळीस दिवस सलग महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून आणि प्रत्येक महानगरातून प्रवास करणार आहे. साधारण साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास आम्ही या पंचेचाळीस दिवसामध्ये करणार आहोत. या रथयात्रेचा जो काही मुख्य हेतू आहे, मराठा सेवा संघाची साधारण संकल्पना, कल्पना, मराठा सेवा संघाच्या कार्याची माहिती जवळपास आपल्या सर्वांना पुसटशी का होईना निश्चितपणे आहे. मराठा या शब्दाची व्याप्ती, मराठा या शब्दाची व्यापकता किंवा मराठा या शब्दाची मांडणी जी काही मराठा सेवा संघाने केलेली आहे ती मराठा केवळ म्हणजे जात नाही, तर मराठा म्हणजे पंजाब, सिंध, गुजरात, मराठा आपल्या राष्ट्रगीतामध्ये ज्या अर्थाने मराठा या शब्दाचा उल्लेख आलेला आहे तो जो अर्थ आहे की अठरा पगड जाती हे सगळं एक धरून अठरा बलुतेदार बारा बलुतेदार जे काही आपण म्हणतो, शिवाजी महाराजांनी जसं या सर्वांना एकत्रित करून मावळा या शब्दांतर्गत सर्वांना एकत्रित केलं, तेव्हा शिवाजी महाराज जेव्हा चढाई करायचे तर मराठ्यांचं सैन्य आलं असं म्हणून आरोळी शत्रूचा तो सांगणारा द्यायचा, तर ती काही केवळ फक्त मराठ्यांचं सैन्य नव्हतं किंवा एकट्या जाती मराठ्याचे त्याच्यात नव्हते, तर ती जी संकल्पना आहे तीच मांडणी मराठा सेवा संघाने सातत्याने या महाराष्ट्रामध्ये केली आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद इतर समाजाने पण दिला. आणि त्यामुळेच गेले तीस पस्तीस वर्ष मराठासह सर्वच कुणबी, इतर समाज असेल, ओबीसी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हे सर्वजण एकत्रितपणे आपण राहू लागलो. अतिशय चांगलं वातावरण या महाराष्ट्रामध्ये शांततेचं, समन्वयाचं ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. वेगवेगळ्या जयंत्या या संयुक्तरित्या व्हायला लागल्या आणि या प्रबोधनाचा वेग इतका वाढला की ओबीसींच्या घरामध्ये बाबासाहेबांचं चित्र आणि मुस्लिमांच्या घरामध्ये शिवरायांचं चित्र पोचलं. एवढी मोठी क्रांती मराठा सेवा संघाच्या विचारपेरणीतून झाली. परंतु गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपण बघत आहोत की हे जे काही वातावरण आहे हे कुठेतरी नासवण्याचा, कुठेतरी गढूळ करण्याचा प्रयत्न काही शक्तींकडून वारंवार केला जात आहे. त्याला कुठे थोडंफार यश येत आहे, परंतु आता त्यांची जी काही शक्ती आहे ही प्रचंड वाढलेली आहे. काल परवाच्या नागपूर घटनेमध्ये आपण बघितलं की थोडंफार यश आता त्यांना यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे आपला महाराष्ट्र पुन्हा एकदा जर शांत ठेवायचा असेल तर आपल्यासारख्या सजग नागरिकांनी बाहेर पडलं पाहिजे आणि पुन्हा एकदा नव्याने नवीन पिढीपर्यंत आपल्याला पोहोचून त्यांचं प्रबोधन करणं हे नितांत गरजेचं आहे. कारण युवा पिढी आज चळवळीकडे पाठ करून बसलेली आहे, चळवळीमध्ये यायला तयार नाही, चळवळीची माहिती घ्यायला तयार नाही. त्यामुळे सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून जो काही विषारी विचार आहे तो त्यांच्या डोक्यापर्यंत पोहोचत चाललेला आहे. म्हणून आपण आता बाहेर पडून ही जबाबदारी स्वीकारणं गरजेचं आहे. म्हणून मराठा सेवा संघाच्या माध्यमातून या रथयात्रेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र हा दंगलमुक्त राहावा, कारण आपण जगाचा जर अभ्यास केला, जी जी राष्ट्र धर्माच्या उन्मादामध्ये गेलेली आहे, मग आपल्या शेजारीच अगदी बघितलं, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, त्यांचा विध्वंस झाल्याशिवाय राहिलेला नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत शांती होत नाही तोपर्यंत प्रगती होत नाही आणि प्रगती जर करायची असेल तर एकदा शांततेचं आणि समन्वयाचं वातावरण आपल्याला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये निर्माण करावं लागणार आहे. आणि ते करण्यासाठी शिव फुले शाहू आंबेडकर ही एकमेव जोडणारी जी विचारधारा आहे ती पुन्हा एकदा आपल्या डोक्यामध्ये, मनामध्ये जागवण्याची गरज आहे. आणि त्याच हेतूने त्या जिजाऊ रथयात्रेचं मराठा जोडो अभियानाचं आपण आयोजन केलेलं आहे. मराठा जोडो म्हणजे मी आधी सांगितलं की मराठा हा जातीवाचक शब्द नसून मराठा हा एक व्यापक शब्द आहे, एक व्यापक संकल्पना आहे. म्हणून मराठा एकदा पुन्हा मराठ्यांशी जोडो आणि मराठा एकदा पुन्हा इतर समाजाशी जोडो हा एक मुख्य हेतू घेऊन या रथयात्रेचं नाव आपण मराठा जोडो अभियान ठेवलेलं आहे. आणि ही रथयात्रा सुरू झाल्यापासून अगदी पहिल्या दिवशीपासून आम्ही वेरूळहून निघाल्यापासून रोज जवळपास आम्हाला रात्री बारा साडेबारा वाजत आहे. इतका प्रचंड प्रतिसाद आणि प्रेम या रथयात्रेला सर्व धर्मीय सर्व जातीय समाजाने या महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे. त्यामुळे निश्चित ही समाजाची गरज होती, महाराष्ट्राची गरज होती. लोक आपली वाट पाहत होते आणि विचारांची भूक लोकांची वाढलेली आहे. आपणच कुठेतरी कमी पडत आहोत याची जाणीव एक पदाधिकारी म्हणून आम्हाला आता निश्चितपणे होत आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मराठा सेवा संघासह सर्व पक्षांना माझी विनंती राहील की आपला वेग आता अधिकाधिक वाढवून पुन्हा एकदा शांतता आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करायची आहे. दुसरा हेतू जो महत्त्वाचा आहे की आज आरक्षणाच्या ज्या काही मागण्या विविध जातींच्या समोर येत आहेत, आरक्षण हे निश्चित आपल्या हक्काचं आहे, ते आपल्याला मिळायलाच पाहिजे. परंतु आज जी काही आरक्षणाच्या मागण्यांमुळे आपल्या जाती जातीमध्ये जो काही संघर्ष उभा राहिलेला आहे तो काही आपल्याला परवडणारा नाही. त्याच्यामुळे आरक्षणाच्या मागची भूमिकाही आपण समजून घेणं नितांत गरजेचं आहे. आरक्षण हे मिळायलाच पाहिजे, पण आरक्षण आता केवळ आपलं एकमेव ध्येय असता कामा नये. कारण आजची जी काही परिस्थिती आहे, आज शिक्षणासाठी आपण आरक्षणाचा फायदा म्हणलं तरी सबसिडी आज कुठल्याही मिळायला तयार नाही. सरकार खाजगीकरण इतक्या झपाट्याने करत आहे की नोकऱ्या शिल्लक राहिलेल्या नाही, उरलेल्या ज्या काही नोकऱ्या आहेत त्या भरल्या जात नाही. त्याच्यामुळे आरक्षणाचा कितपत फायदा होईल आता हे इथून पुढे सांगणं अवघड आहे. त्याच्यामुळे आजच्या जागतिकीकरणाच्या आणि खाजगीकरणाच्या युगामध्ये आज आपल्या समोर काय संध्या उपलब्ध आहेत याचा निश्चितपणे अभ्यास करून त्या दिशेने आपल्याला पावलं टाकणं गरजेचे आहे. त्या दृष्टीने पण आपण सर्व युवा पिढीने विचार करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपली उद्योगशीलता आता वाढत नाही, उद्योगाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. तुमच्या भागात शेती बऱ्यापैकी आहे, बागायती आहे काही भागामध्ये, त्याच्यामुळे उत्पन्न चांगलं आहे. पण उर्वरित महाराष्ट्रामध्ये अतिशय बिकट चित्र आहे. त्याच्यामुळे आता शेतीवर अवलंबून न राहता छोटी मोठी जी काही उद्योगधंदे असतील ती केल्याशिवाय आता आपल्याला इथून पुढे टिकणं खूप अवघड आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.